हॅलो गाईज, Amhi doghi bahini चॅनलवर मी तुमचं स्वागत करते. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे थापटवड्या. तर तुम्ही विचार कराल थापटवड्या म्हणजे काय, तर मी तुम्हाला आज त्याची रेसिपी दाखवते. आणि ही रेसिपी मला माझ्या मम्माने शिकवली आहे. आणि थापटवड्या या फक्त मुंबईमध्येच तुम्हाला बघायला आणि खायला मिळणार, कारण ही स्पेशल रेसिपी मुंबईची आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते, आपण किचनमध्ये जाऊया. चालू करून त्याच्यावर कढई ठेवायची आणि तेल टाकायचे. आपलं तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आता मोहरी टाकायची आहे. आणि मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. आपण एक कांदा चिरून घेतला आहे. आलं लसणाची पेस्ट टाकायची आणि परत ते परतून घ्यायची. थोडीशी हळद, लाल तिखट, ग्लास पाणी. एक ग्लास पाणी टाकलं की ते आपल्याला व्यवस्थित उकळू द्यायचं आहे. थोडीशी धना जिरा पावडर, नुसार मीठ, आपलं पाणी व्यवस्थित उकळलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकूया. आणि व्यवस्थित उकळलं की आपल्याला गॅस एकदम कमी करायचा आहे आणि आता डाळीचं पीठ त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि डाळीचं पीठ एकदा व्यवस्थित टाकलं की ती नीट हलवून घ्यायचंय. आपल्याला खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, असं मीडियम फ्रिक्वेन्सीचं आपल्याला हे थापटवडीचं पीठ बनवून घ्यायचं आहे. आपल्याला या पिठाला झाकून ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे. आपल्याला ते पीठ शिजू द्यायचं आहे व्यवस्थित. आता आपलं ते पीठ शिजतं आहे तोपर्यंत आपल्याला एक मोठं ताट घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ऑइल टाकून व्यवस्थित ते प्लेट ग्रीस करून घ्यायची आहे. एकदा चेक करूया आपलं पीठ झालंय की नाही. हो, आता आपलं पीठ झालं आहे. त्याला व्यवस्थित एकदा परत मिक्स करून घेऊ. आपलं पीठ एकदम व्यवस्थित शिजलं आहे. त्याला 2 ते 3 मिनिट हे पीठ गार होऊ द्यायचे. त्यानंतर आपल्याला थापटवड्या याच्यामध्ये थापायच्या आहेत. पीठ आपल्याला पूर्ण थंड नाही होऊ द्यायचे, नाही तर थापटवड्या अजिबात थापल्या जात नाही. फक्त 2 ते 3 मिनिट त्याला थोडंसं गार होऊ द्यायचे.
आता आपल्याला हे पीठ ह्या ताटात काढून घ्यायचं आहे. बघा कशी वाफ निघते आहे. तर आपल्याला ही जी वाफ निघते तेवढ्याच्यातच आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. हाताला एखादी प्लास्टिक पिशवी घालूनच थापायचं आहे, कारण हाताला खूप चटके बसतात. त्यामुळे प्लास्टिकची पिशवी घालून ते व्यवस्थित पूर्ण प्लेटमध्ये थापून घ्यायचे आहेत. व्यवस्थित एकदम परत थापून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित त्याला फिनिशिंग द्यायची आहे. त्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आपल्या थापटवड्या तयार झाल्या आहेत. एकदा त्या गार झाल्या की मग आपल्याला त्याला शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. आपल्याला शॅलो फ्राय करताना आलं लसणाची पेस्ट लागणार आहे. तर मी मिक्सरमध्ये आलं लसूण आणि कोथिंबीर टाकून ते फिरून घेतलं आहे. ही आलं लसणाची पेस्ट थोडीशी पातळच करून घ्यायची आहे, कारण शॅलो फ्राय करताना आपण या थापटवडीला लावून शॅलो फ्राय करणार आहोत. मला आलं लसणाच्या पेस्टमध्ये हळद, तिखट आणि आमचा घरगुती मालवणी मसाला आणि चवीनुसार मीठ, कारण याच्यामध्ये पण आपण मीठ टाकलं आहे थापटवडीमध्ये. गॅसवरती तवा ठेवायचा आहे. शॅलो फ्रायला जसं तेल टाकतो तसं त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आलं लसूणची पेस्ट आपल्याला थापटवड्यांना अशी लावून घ्यायची आहे. आता आपलं तेल पण तापलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता ठेवूया. या फुल गॅसवरती शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि थापटवड्यांना काय सुगंध वास सुटलाय. एक साईड व्यवस्थित तळून झाली की आपल्याला ती बाजू पलटून घ्यायची आहे. आणि आमच्याकडे थापटवडीचं हे कॉम्बिनेशन डाळ भातासोबतच खातात आणि त्याची टेस्ट एकदम सुंदर असते. थापटवड्या होत आल्या की आपल्याला गॅस कमी करायचा आहे. थापटवड्या बघा किती सुंदर फ्राय झाल्या आहेत, एकदम खुसखुशीत आणि खमंग दिसतायत. आपल्या खुसखुशीत खमंग थापटवड्या तयार झाल्या आहेत. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा. Thank you.